नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवूयात सोयाबीनची भाजी. त्यासाठी लसूण आणि आल्याचे तुकडे छान ठेचून घेऊयात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खिसून भाजून घेतलेलं खोबरं आणि थोडेसे जिरे घालून याचं कोरडं असं मिश्रण तयार करून घेऊयात. त्यानंतर काय करूया, ठेचून घेतलेलं लसूण आणि आल्याची पेस्ट घालू आणि बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे धुवून घेतलेली ती घालू आणि छान याचं मिश्रण बिना पाण्याचं वाटून घेऊयात. आता काय करायचं, कढई ठेवायची गरम करायला, त्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि आपला जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घालायचा. लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आणि नंतर ते छान परतून झालं की त्याच्यामध्ये हळद, गरम मसाला, मटण मसाला, तुम्हाला जे मसाले वापरायचे आहेत ते मसाले वापरा. घरगुती चटणीचा मसाला इथं वापरला आहे, तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर उकळून घेतलेले हे सोया चंक्स घालायचे आणि छान परतून घ्यायचे त्या सर्व मिश्रणामध्ये, मसाल्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे याची, पातळ किंवा घट्ट, त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी आणि मीठ वापरू शकता. त्या मिठाचं प्रमाण त्याच्यावर ठरवायचं. आणि मी इथं घट्ट ग्रेव्ही बनवलेली नाही आहे जास्त, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी आणि कांदा अजून वापरू शकता. तर छान 2 ते 3 मिनटं याला उकळी आली की तयार आहे आपली सोयाबीनची भाजी. तर आजच्या जेवणाला वाटाण्याची आमटी, सोयाबीनची भाजी, गरम गरम भाकरी आणि भात. तर या सर्वजण जेवायला. Thank you for watching. Please like, share and subscribe.